नमस्कार मित्रांनो, मी संदीप ठाकूर. आपण आज एका ठिकाणी आलो आहे, त्या बोटी बघण्यासाठी आलो आपण. फायबरच्या बोटी बघायच्या आपल्याला आज. तर आम्ही आज बोट बघायला गोराई खाडीमध्ये आलो आहे. तर आपल्याला जायचं आहे कारखान्यामध्ये. तर बघूया आपण काय कारखान्यामध्ये काय काय प्राईज आहे फायबर बोटीची. तर बघून येऊया आपण आणि तुम्हाला दाखवतो किती प्राईज आहे, कशी काय, आणि बोटी पण कशा कशा आहेत तुम्हाला दाखवतो बघा.
వాళ్ళు అప్పుడే తీస్తానన్నప్పుడేమో.
स्वप्नील जबरदस्त काय करतो. बघा, लाट लाट बघू शकता. फुल पब्लिक आहे इकडे. मोरवे बीच. आता मोरवे बीचला आहे आपण, जायचं गोराई ब्रिजला. सर्वजण जाम मजा करतायत. मस्त एन्जॉय चाललं सर्वांचं इथे मस्त. आणि आपण आज बोटी बघायला आलो, फिरायला नाही आलोय. तर आपण जाऊया आता मस्त. लाट बघू शकता बघा. लाट बघू शकता कसली भारी आहे. तर मित्रांनो, आपण जाऊया आता गोराई ब्रिजला. ही बघा बोट आली आहे न्यायला. ही बघू शकता, भारी अशी आहे. भारी अशी बोट आहे. तर मित्रांनो, बघू शकता, या बोटीने आपण त्या साईडला जायचं आहे.
बर्थडे मनाते हैं। मैडम 100 रुपये इनाम दे गया।
मित्रांनो, बघू शकता किती पब्लिक आहे.
एक मिनट. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Akhil, happy birthday to you.
आता पोचलो आहे मनवेल ब्रिजच्या दुसऱ्या साईडला. तुम्ही बघितलं असणार, आपण बोटीने प्रवास केला, या साईडला आलो आहे. आता आपला परत बसने जायचं आहे इकडनं. तिकडून आम्ही आलो 272 बस नंबर मलाडवरून. तर आपण जाऊ आता गोराई ब्रिजला. तर बघूया आपण, गाडून विचारतो रिक्षा. मित्रांनो, आपल्याला जिथे जायचं तिथे आपण आलो आहे. जाऊन बघूया बोटी आता कशा आहेत. चला मग बोटी आपण बघूया. हवा मस्त लागते एकदम, गार गार हवा. तर मित्रांनो, बघू शकता होड्या. हे साचा आहे बोटीचं, बघू शकता किती मोठं आहे. तर मित्रांनो, ही बघू शकता किती मोठी बोट आहे ही बघा. एवढी लांब अशी बोट आहे आणि कुत्रा आमच्यावर भुकतो इथे. हे बघू शकता, एवढी मोठी आहे. बघा मित्रांनो, ही पण बघू शकता बोट मस्त अशी लांब आहे. तिथे पण आहेत. सुंदर अशा बोटी आहे इथे. ही पण बघू शकता किती मोठी अशी बोट आहे.
ही मस्त आहे ना.
मित्रांनो, होडीच्या पाठची डिझाईन बघू शकता, काय भारी काढले.
येईल पण अर्धे रस्ता आहे, वरती नाही ना, आपलं बामणदेवाजवळ नाही.
पाठची डिझाईन बघू शकता, काय भारी एकदम मस्त अशी डिझाईन आहे.
कंटेनर येतात त्याच्यात.
ना झालं. मित्रांनो, बघू शकता आपण आता गोराई ब्रिजला आहे आणि हवा बघू शकता इथे किती आहे आणि लाटा बघू शकता बघा, लाटा भरपूर आहे थोडा थोडा.
पाऊस लय आला, पिशवी पण नाही आपल्याकडे मोबाईलला.
जगू दादूस बघा पुढे आहे बघा.
आहे ना.
चला आपण बघूया आता पुढे पुढे. मित्रांनो, बघू शकता लाट बघू शकता. हे बघा लाट. आणि आपला स्वप्नील दादूस, जगू दादूस आणि मी पाटील यांचा फिरतो. मित्रांनो, बघू शकता पाऊस किती आला आहे, अंधार करून फुल जोरात पाऊस येणार आहे. आणि जगू दादूस आणि स्वप्नील दादूस. आणि पाऊस आला, पाऊस आला आहे, चालू झाला, बारीक बारीक येतोय, तुला मोठा येणार आहे. बघा किती पब्लिक आहे पुढे, पब्लिक गोराई ब्रिजला. आणि लाटा बघू शकता इथे किती आहे. जगूया पुढे जाऊन हो. बघू शकता किती पब्लिक आहे या साईडला. कुठून निघायचं आपल्याला? घोडे पण आहे इथे.
घोडा पण आहे इथे, घोडा. किती भारी.
लाटा तर बघू शकता, भरपूर अशा लाटा आहेत.
बारीक पाऊस.
पाऊस पण आलाय बारीकसा, आता मोठा येईल वाटतं बहुतेक.
वेदर वाटतं.
चला आपण आता निघूया, पाऊस येतोय लय जोराचा. फुल पब्लिक मित्रांनो, फुल पब्लिक, अक्षरशः भरपूर पब्लिक आहे.
मित्रांनो, फुल पब्लिक आहे. त्यांना आता जरा भूक लागली आहे. दुपारी आम्ही न जेवता निघालो आहे. जरा नाश्ता करतो, कारण फ्राईड राईस मागवलं आहे चिकनमध्ये आणि दारूचा उपवास आहे, त्याला व्हेजमध्ये. बघूया कधी येतो आहे. तिथपर्यंत बघा.
टाइमपास खातो.
टाइमपास चालू आहे आमचा. बघा दादूस कसा खातोय बघा. हिला पण दे रे, हिला पण दे, दे तिला पण, तिला पण दिला आहे. तिथपर्यंत बघूया आता नाश्ता. आपण फ्राईड राईस ऑर्डर केली, आता येईल आपला फ्राईड राईस. खाऊया आणि निघूया डायरेक्ट घरी जायला. दादूसनी बघा मागवलं आहे पावभाजी. दादूसची ऑर्डर आली, आमची ऑर्डर नाही आली अजून. एकदम मस्त, एकदम झणझणीत. मित्रांनो, बघू शकता आपला डिश आले, chicken fried rice. Chicken fried rice आहे आपलं. मित्रांनो, बघू शकता.
मुंबई आई चायनीज.
दादूस चालू, दादूसने चालू केलं आहे, आपण पण चालू करूया. भारी आहे, कसं वाटतं बघूया खाऊन. मित्रांनो, बघू शकता, पाणी लागलं. दुसरी मोठ्या साईडने येते इकडे. तर मित्रांनो, आपण आताच घरी पोचलो आहे. तर आपली व्हिडिओ बघा कशी वाटते, नक्की कमेंट करा छोटासा आणि एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन कोण असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला.